जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण Blue Dart आणि महिंद्रा अँड Mahindra Finance या दोन स्टॉकचा आपण अनालिसिस करणार आहोत. कारण आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, दोन्ही स्टॉकमध्ये आपल्याला मोठी स्पाईक पाहायला मिळाली. Blue Dart जवळजवळ अठरा पर्सेंटच्या आसपास तर महिंद्रा अँड Mahindra Finance जवळजवळ दहा पर्सेंटच्या आसपास आपल्याला रॅली करताना पाहायला मिळाला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे दोन्ही कंपन्यांनी त्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट्स आहेत ते अनाऊन्स केले आहेत आणि त्याची त्यांची आकडेवारी जी अतिशय चांगल्या प्रकारची आलेली आहे. दोन्ही स्टॉकचा, दोन्ही कंपन्यांचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळेच आपण हे दोन स्टॉक जे आहेत ते पिक केलेले आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवण्यामागचा मोठं एक उद्दिष्ट हेच आहे की अशा प्रकारचे Quarterly Results आले किंवा एखादा लास्ट लॉंग इयरचा ब्रेकआउट झाला किंवा चार्ट पॅटर्न एखादा फर्म झाला किंवा एखादी न्यूज आली तर आपण ब्लाइंडली एखाद्या स्टॉकमध्ये आपण एंटर करतो, ते आपल्यासाठी धोकादायक असतं. त्याच्यामुळेच आम्ही अशा प्रकारचे स्टॉक जे आहेत ते सिलेक्ट करून ज्याचा आम्ही Fundamental Analysis करतो. कारण कोणत्याही स्टॉकमध्ये तुम्हाला शॉर्ट टर्म ट्रेडिंग असो किंवा इन्व्हेस्टमेंट असो, ते जर करायचं असेल तर त्याची बॅक हिस्ट्री, त्याचे फायनान्शियल, त्यांचं व्हॅल्युएशन्स हे सगळं चेक करून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली, ट्रेडिंग केली तर तुम्हाला त्यामध्ये बऱ्यापैकी प्रॉफिट जर तुम्ही कमवू शकता. तर यासाठी मित्रांनो, आमच्या टीमने खूप सारं ॲनालिसिस करून, रिसर्च करून दहा मेट्रिक्स काढलेले आहेत, जे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसलेच असतील. तर त्याच्यामध्ये आम्ही एक ते दहा अशी रेटिंग दिलेली आहे. ती रेटिंग कशा प्रकारे असेल तुम्हाला मी आता सांगतो. आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असणार आहेत, म्हणजे ते फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. आणि दुसरं म्हणजे सात ते सात रेटिंगवाले स्टॉक जे ऑरेंज झोनमध्ये असणार आहेत, म्हणजेच येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती तुम्हाला ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. आणि एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असणार आहेत, म्हणजे ते फंडामेंटली वीक असणार आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचं आहे, ते स्टॉक आपल्याला अवॉइड करायचे आहेत. तर मित्रांनो, हे जे मेट्रिक्स तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. आणि फंडामेंटलमध्ये सगळ्यात पहिले आपण पाहतो ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो, ज्यामध्ये कंपनीने एकूण कॅपिटल वापरून किती प्रमाणामध्ये नफा निर्माण केला ते आपल्याला समजते. त्याचा रेशो आपल्याला चौदा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ॲक्च्युअलमध्ये सोळा पॉईंट तीन आहे, तर हा पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर R O E, return on equity, याच्यामुळे आपल्याला समजते की कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावर त्यांनी किती प्रमाणात नफा निर्माण केला, त्याचा रेशो किती पाहिजे, चौदा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये सोळा पॉईंट दोन आहे, त्यामुळे हा पण पॉईंट पॉझिटिव्ह आहे. डेप्ट टू इक्विटी रेशो म्हणजेच कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला याच्यातून समजते. तो किती पाहिजे, तर एक पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये झिरो पॉईंट पासष्ट आहे, म्हणजे हा पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनी आपला नफा वापरून व्याज किती प्रमाणामध्ये भरू शकते ते आपल्याला याच्या माध्यमातून समजते. तर त्याचा रेशो किती पाहिजे, तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये पाच पॉईंट एकावन्न आहे, तर हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर O P M, operating profit margin, यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती नफा शिल्लक राहिला ते आपल्याला समजतं. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस म्हणजेच रॉ मटेरियल, रेंट, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी आली, कर्मचाऱ्यांचं वेतन आलं, अदर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आले, हे सगळे वजा करून किती नफा राहतो ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो किती पाहिजे? तर बारा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर अठरा पॉईंट दोन आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर आहे कॅश फ्लो क्वालिटी. याच्यामध्ये कंपनीचा नफा खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे ते आपल्याला समजते. तर तो किती पाहिजे? दोन पॉईंट नव्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर नऊ पॉईंट झिरो सहा आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज, म्हणजे प्रमोटर्सने त्यांच्या शेअर्सवरती कर्ज घेतले की नाही ते आपल्याला याच्यातून समजतं. तो किती पाहिजे? झिरो किंवा त्यापेक्षा कमी कमी पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर सी ए जी आर, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. सी ए जी आर म्हणजे काय? तर कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट. तर त्याचा रेशो किती पाहिजे? बारा पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये सेहेचाळीस पॉईंट एक आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल रेटिंग आपण पाहिली मित्रांनो, तर जवळ दहाची रेटिंग आलेली आहे, त्यामुळे हा स्टॉक जो आहे मित्रांनो तो ग्रीन झोनमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच कंपनी ही जी फंडामेंटल एकदम स्ट्रॉंग आहे, तर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही नक्कीच याच्यामध्ये विचार करू शकताय. आता त्यातले फंडामेंटल्स, आता Valuation चेक करूया. आता ज्या ज्या प्राईजला स्टॉक ट्रेड करतो आहे तो स्वस्त आहे की महाग आहे ते आता आपण चेक करूया. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले नेहमी पाहतो प्राईस टू अर्निंग रेशो, जो इंडस्ट्री बीच्या आसपास आपल्याला लागतो. ॲक्च्युअलमध्ये सत्तावीस आहे आणि जर आपण स्टॉकचा पी बघितला तर पंचावन्न पॉईंट नऊ आहे, जवळजवळ डबल आपल्याला इथे पी पाहायला मिळतो आहे. त्यानंतर इबिट्टा दहाच्या आतमध्ये पाहिजे, इबिट्टा सोळा पॉईंट सात आहे. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे, पेग रेशो मायनस तीन पॉईंट त्रेचाळीस आहे. म्हणजे जे आपण Valuation जर बघितलं तर Valuation एवढे अट्रॅक्टिव्ह नाही आहेत, पण ठीकठाक आहेत. आणि कंपनी जे ते फंडामेंटली स्ट्रॉंग तर आहेच, त्याच्यामुळे डिमांड झोन व्यवस्थित बघून तुम्ही जर एंट्री घेतली तर याच्यामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी प्रॉफिट जो तो कमवता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे महिंद्रा अँड Mahindra Finance. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण पहिले पाहणार आहोत ते म्हणजे R O C, return on capital employed, जो आपला बारा पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ॲक्च्युअलमध्ये आठ पॉईंट सत्याहत्तर आहे, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर R O E, return on equity, जो आपला तेराच्या वरती पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये दहा पॉईंट नऊ आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर डेट टू इक्विटी चारच्या आतमध्ये पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर चार पॉईंट नऊ आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज एक पॉईंट पाचच्या वरती पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये तीन पॉईंट सदतीस आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, तर मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन हे मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस रिलेटेड कंपन्यांसाठी आहे, त्यामुळे ही जी आपण महिंद्रा अँड Mahindra Finance ही कंपनी घेतली ती एन बी एफ सी सेक्टरमध्ये येते, कारण एन बी एफ सी आणि बँकसाठी मित्रांनो सेल्स असं काही नसतं, त्यांचं इन्कम जे असतं ते इंटरेस्ट इन्कम आणि फायनान्शियल असेट्सवरती डिपेंड असतं. त्यामुळे आपण ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन न पाहता रिटर्न ऑन असेट पाहतो, ज्याचा रेशो आपला दोन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये इथे एक पॉईंट सहा आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा इथे म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, तो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये एक आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर एक आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे.
त्यानंतर अल्टमन झेड स्कोर इथे देखील सेम आहे मित्रांनो. तर अल्टमन झेड स्कोर हे एन बी एफ सी किंवा बँक सेक्टरसाठी हे व्हॅलिड राहत नाही. त्याच्यामुळे अल्टमन झेड स्कोरच्या जागी आपण ग्रॉस एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट हे पाहतो. तर ते किती पाहिजे? तीन किंवा त्याच्या आतमध्ये पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये चार आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज ते किती पाहिजे? झिरो किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर C A G R compound annual growth तो किती पाहिजे? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये सोळा आहे, तर हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल जर आपण रेटिंग बघितली मित्रांनो, फक्त दोनशे रेटिंग आलेलं आहे, म्हणजे हा स्टॉक जो आहे तो रेड झोनमध्ये जातो आहे, म्हणजे फंडामेंटली खूपच वीक आपल्याला हा स्टॉक पाहायला मिळतो आहे. म्हणजे हा स्टॉक जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे अवॉइड करायचा आहे, या स्टॉकपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. तर आता आपण याचे Valuation देखील चेक करूया. प्राईस टू अर्निंग रेशिओ आपल्याला इंडस्ट्री पीच्या आसपास पाहिजे. इंडस्ट्रीचा पी आहे बावीस पॉईंट आठ आणि स्टॉकचा पी आहे सतरा पॉईंट सात, तर पी ठीक दिसतो आपल्याला. इबिट्टा सातच्या आतमध्ये पाहिजे, इबिट्टा बारा पॉईंट सात आहे. पेग रेशिओ एकच्या आतमध्ये पाहिजे, PEG ratio zero point sixty seven आहे. Valuation दृष्टिकोन ठीक आहे मित्रांनो, परंतु कंपनीचं फंडामेंटल वीक असेल तर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटचा विचार करणार नाही होत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज दोन स्टॉक पाहिले. पहिला स्टॉक जो होता Blue Dartचा, ज्याला दहाची रेटिंग आपल्याला पाहायला मिळाली, म्हणजे ग्रीन झोनमध्ये स्टॉक होता. त्याच्यामध्ये डिमांड झोनला परफेक्ट लेवलला तुम्हाला स्टॉक जो मिळाला एंटर करायला, तर त्यामुळे तुम्ही एंट्री घेऊन चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवू शकता. आणि दुसरा स्टॉक जो आपण पाहिला तो रेड झोनमध्ये होता आणि Valuation ठीकठाक असले तरी पण रेड झोनमध्ये असल्याकारणाने आपण त्या स्टॉकपासून लांब राहणार आहोत, तो स्टॉक आपण पूर्णपणे अवॉइड करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या प्रकारे तुम्हाला इन्फॉर्मेशन मी सांगितली, जसं आपण अनालिसिस केलं ते तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो प्रेस करायला विसरू नका, कारण जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ जी आहे तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.